नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात आजचे टोमॅटो बाजारभाव. हे आहे आपले लाडके चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथे तुम्हाला मिळेल रोजचा ताजा टोमॅटो बाजारभाव, शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे टोमॅटो बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. कृषी उत्पादन बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक पाचशे पस्तीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे आठशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती राहुरी, आवक पाच, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती श्रीरामपूर, आवक तेवीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे आठशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बाराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती अकलूज, जात लोकल, आवक वीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे आठशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चौदाशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे सोळाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी, जात लोकल, आवक पाच, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी, जात लोकल, आवक चारशे पंचेचाळीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधराशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती नागपूर, जात लोकल, आवक आठशे, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे सतराशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेवीसशे पंचवीस प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती वाई, जात लोकल, आवक एकशे वीस, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे हजार प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठराशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मंगळवेढा, जात लोकल, आवक एकाहत्तर, परिमाण क्विंटल, कमीत कमी दर आहे दोनशे प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे बाराशे प्रति क्विंटल.